संगमनेर नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदाच्या महिला उमेदवार सौ. आलिया शौकत अली सय्यद यांच्या भव्य प्रचार रॅलीने आज शहरात खळबळ उडवली आहे. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त आणि मोठा प्रतिसाद मिळाल्याचं चित्र दिसून आले. यावेळी शौकत जहागीरदार यांनी मतदारांशी संवाद साधताना स्पष्ट आश्वासन दिलं, "मतदारांच्या समस्या खूप आहेत, पण आम्ही निवडून आलो की या सर्व समस्या नक्कीच मार्गी लावणार आहोत." मतदारांना आकर्षित करणारे त्यांचे आवाहनही लक्षवेधी ठरले. "जसे सकाळी कप–बशीमध्ये चहा पितो, तसे मतदानाच्या दिवशी कप–बशी समोरील बटण दाबा." दरम्यान शौकत यांनी काय प्रतिक्रिया केली हे पाहूया.
हमको रिस्पांस बहुत अच्छा मिल रहा है. लोगों का हमको सबको साथ है.
या 2025 संगमनेर नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये ज्या समाजाचा, सर्व समाजाचा जो रिस्पॉन्स आम्हाला मिळतोय, त्याच्यातून एकंदरीत असं लक्षात येतं की सर्वसामान्य माणूस आमच्या अपक्ष उमेदवाराबरोबर आहे आणि एक सर्वसामान्याची निशाणी पण एक कप–बशी आहे आणि क्रमांक पण 8 आहे, खालून एक नंबर आहे. म्हणजे हे योगायोग आहे की आमच्या सर्वसामान्य लोकांची जी अपेक्षा होती की एक सर्वसामान्य उमेदवार असला पाहिजे, तो दोन बलाढ्य उमेदवारांच्या पुढं एक सर्वसामान्य उमेदवार विजय मिळू शकतो, हे संगमनेरच्या जनतेने आमदारकीच्या इलेक्शनमध्ये दाखवून दिलेलं आहे. आणि तीच परिस्थिती माझ्या बाबतीत, माझ्या बायकोच्या बाबतीत, आमच्या ज्या 35 वर्षाचं सामाजिक काम आणि राजकारणातून आम्ही जे काम उभं केलेलं आहे, त्याचं प्रतीक सर्व समाजातून तो उत्कृष्ट जो पाठिंबा आम्हाला मिळतोय. खरोखर आज सर्वसामान्य गरीब घरातल्या महिला स्वतः स्फूर्तपणे आम्हाला पाठिंबा देत आहे. गल्ली गल्लीतून बोलवणं येत आहे की शौकतभाई, आलिया भाभी, तुम्ही या, आमच्या गल्लीत या, आमचे रस्ते बघा, आमच्या गटारी बघा, आमची कशा वाईट अवस्था आमच्या सगळ्या मुस्लिम समाजाच्या वॉर्डांमध्ये झालेली आहे. ते बघितल्यानंतर निश्चय मी केलेला आहे त्या ह्या दोन बलाढ्य उमेदवारांमध्ये आम्ही नक्कीच हे सर्वसामान्य बाजी मारणार याची मला खात्री आहे. म्हणून मला विनंती करायची का कप–बशी एक सर्वसामान्य सगळ्या घरामध्ये आपण जे चहा पितो ती चहा प्या आणि कप–बशीच्या चिन्हावर एक शिक्का मारा आणि आलिया जहागीरदारला बहुमताने विजय करा, अशी सर्वांना विनंती करतो.
तुम्हाला कालच कप–बशी चिन्ह मिळालंय, तुम्ही हे नागरिकांपर्यंत कसं पोहोचवणार?
आता आम्ही घरोघरी प्रत्येक घरात एक कप–बशी पोच करणार आहे, कारण की त्या कप–बशीची आठवण ह्याच्याकडे ज्यावेळेस तुम्ही घरातून निघताल तर चहा पिऊन निघा आणि व्यवस्थितपणे कप–बशीलाच शिक्का मारा. म्हणून आम्ही ह्या पद्धतीने प्रत्येक घराघरामध्ये एक कप–बशी देणार आहोत.
कप–बशी हे चिन्ह प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याची मोहीम आता वेग पकडताना दिसत असताना आता मतदार कोणाची साथ देतात हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. Unique news, Sangamner.